नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक वाटी पोह्यांपासून आगला वेगळा सर्वात सोपा नाश्ता किंवा पोह्याचा ढोकला असेही बोलले जाते. हा नाश्ता तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता, अप्रतिम चवीचा लागतो. आणि इथे पाहताय मस्त अशी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत हा ढोकला तयार झालेला आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे, अर्धी वाटी बारीक रवा, पाव वाटी बेसन, 5 ते 6 लसूणच्या कळ्या, 1 इंच आलं, 3 हिरवी मिरची, 1 चम्मच साखर, पाव वाटी दही, दही फ्रेश घ्यायचं आहे, पाव चमच हळद, चवीनुसार मीठ घालून इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, पण इथे मी अर्धी वाटी पाणी घालून घेते आणि मिक्सरमधून फिरवून घेते. आता जे राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा मी इथे घालून घेतलेलं आहे, म्हणजे बरोबर 1 वाटी इथे आपण पाणी वापरलेलं आहे. आणि छान असं हे बारीक वाटून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये हे बॅटर काढून घेते. 2 चम्मच तेल घालून घ्यायचं आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. एकाच डिरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. फेटून झाल्यानंतर हे असेच 15 मिनिटांसाठी झाकण मारून ठेवते. 15 मिनिटं झालेली आहेत आणि बॅटरसुद्धा थोडेसे घट्ट झालेले आहे, कारण त्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे थोडंफार बॅटर घट्ट होते. यामध्ये 1 चम्मच पाणी घालून घेते. जास्त इथे पाणी घालायचं नाही आहे, बॅटर जास्त पातळही नको आणि घट्टही नको, अशा कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे बॅटर. एक इथे इनोचं पॅकेट घालून घेते आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं. ही प्रोसिजर आपल्याला पटापट करायची आहे. व्यवस्थित इनो बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि एकाच डिरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं आहे. साईडला गॅसवरती कढईमध्ये पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि प्लेटमध्ये हे बॅटर काढून घ्यायचं. पहिलं प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे मी आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकसारखं बॅटर करून घ्यायचं प्लेटमध्ये.
आणि 1 ते 2 वेळा टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यातली हवा असेल ती निघून जाते. थोडंसं इथे तिखट भुरभुरलेलं आहे, म्हणजे दिसायलासुद्धा हा ढोकला छान दिसतो. इथे पाणीसुद्धा छान असं उकळलेलं आहे आणि ढोकल्याचं प्लेट घालून घ्यायची. यावरती झाकण मारून ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटासाठी. 15 ते 20 मिनिटांनंतरच आपल्याला हे झाकण काढायचं आहे, अधेमध्ये उघडून पाहायचं नाही आहे. इथे 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि टूथपिकने पाहते तर टूथपिक क्लीन निघालेली आहे. ढोकला इथे थंड करून घ्यायचा आणि नंतरच आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि फोडणी घालून घ्यायची आहे. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये 2 चम्मच तेल गरम करून घेतलेलं आहे. पाव चम्मच राय, पाव चम्मच जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि 2 ते 3 हिरवी मिरची घालून खमंग फोडणी या ढोकळ्यावरती घालून घ्यायची आणि इथे ढोकळा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडतो ढोकळा त्या शेपमध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. इथे मस्त असा हा ढोकळा आपला तयार झालेला आहे किंवा नाश्ता जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता, अप्रतिम चवीचा लागतो. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. एकदा कराल तर पुन्हा पुन्हा करून खाल. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.